हा, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Savita Parande. मी आज कुठेतरी बाहेर जाणार आहे. बाहेर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे आज माझ्या मिस्टरांना सुट्टी आहे आणि भरपूर दिवस झाले आम्ही बाहेर गेलो नाही आहेत आणि आज त्यांचा वीक ऑफ आहे. तसं तर त्यांची नाईट ड्युटी होती आणि आज अचानक दुपारी कळालं की त्यांचा वीक ऑफ आहे. वीक ऑफ आहे म्हटल्यावर बाहेर जाणं तर आहेच ना, त्याच्यामुळं मग आम्ही बाहेर जाणार. परत कर. माझ्या लेकराची बघा गाडीवर कशी मस्ती चालू आहे. हॅप्पी पण असतो गाडीवर बसल्याच्या नंतर, कुठं बाहेर जायचं म्हटल्याच्या नंतर. आणि बघा हवेनं केस उडत आहेत, तर पकडून ठेवलेले आहे. ते म्हणतात ना, पहिलेच उल्हास त्यात फाल्गुन मास, तसंच काय झालं. पहिलेच घरून निघायला उशीर झाला आम्हाला आणि त्यातच पहिल्याच सिग्नल लागलं. सिग्नलच्या तिथे गेले बघा आमचे 1-2 मिनिट. त्याच्यानंतर बघा सिटीत एवढ्या स्पीडने निघालो. नंतर तर एवढ्या गाड्या वगैरे काही नव्हत्या. आणि नंतर फायनली पोहोचलो मॉलमध्ये, ज्या आम्ही गॅलरिया मॉलमध्ये गेलो होतो. आणि जस्ट मूवी चालू होण्याच्या आधी 2 मिनटं आधी पोहोचलो बघा. 6 वाजताचा मूवी होता, तर बस 58ला तिथं पोहोचलो. पूर्ण घाईघाईत निघालो होतो करून. इंटरवल झाला आणि लगेच थोडंसं शूट घेतलं, मी बोलले पण. नंतर मग अजून म्युझिक वगैरे चालू होतं, कॉपीराईट इश्यू वगैरे येईन म्हटलं, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. एव्हिलियनसाठी काही शॉपिंग पण करायची आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल मी एव्हिलियनसाठी काय शॉपिंग केली म्हणून. लगेच सेकंड फ्लोअरवर आलो, तिथे होते गेम. एव्हिलियनला विचारलं खेळायचं का, तर हा बोलला. डिजिटल गेम होते सर्व. त्यानंतर मग आम्ही तिथे तिकीट काउंटरजवळ गेलो आणि तिथं विचारलं तर 18 गेम होते बघा आणि 1750 रुपयात म्हणत होतं आणि ते आपल्याला खेळण्यासाठी अलाउड नव्हतं. आणि एव्हिलियन खेळेल की नाही खेळेल हे सुद्धा माहीत नव्हतं. पूर्ण गेम तर तो करणार नव्हता. मग आम्ही ते तिकीट वगैरे काय घेतलं नाही. परत फर्स्ट फ्लोअरवर जायचं होतं आणि जायचं होतं बघा ॲक्सिलेटरने. आणि एव्हिलियनला मी उभं करणार होते तिथे, पण तो एवढा घाबरत होता, त्याच्यामुळे मी त्याला जवळ घेतलं. नंतर माझ्यासाठी ड्रेस वगैरे बघावं म्हटलं, एखादा टॉप वगैरे मला जर आवडलं तर घेणार होती. इथे तसं खूप छान छान होतं बघा, पण मला एकच आवडलं आणि ते मी घेतलं. नंतर लगेच बाहेर आलो बघा, एक ट्रेन होती तिथे आणि ट्रेनमध्ये बसण्यासाठी तिकीट विचारलं होतं एव्हिलियनसाठी, तर ते त्याचं तिकीट पण त्याआधी मी दाखवलं होतं आणि त्या गेममध्येच होतं. मग ते त्यामध्ये काही एव्हिलियन बसला नाही बघा. नंतर म्हटलं एव्हिलियनसाठी थोडी शॉपिंग करावी. एव्हिलियनला विचारत होते मी हे टी शर्ट घ्यायचं आहे का म्हणून, तर तो नाही बोलला, कारण त्याच्या मनात जर घेतलं नाही ना तर तो मग घालत नाही. आणि इथे मुलींचे एवढे सुंदर सुंदर कपडे होते ना खूप. तिथून अजून मग कप वगैरे काय घ्यायचे होते मला, मग त्यासाठी गेलो बघा. पण याची खूप प्राईज होती, त्याच्यामुळे मी काही ते घेतलेले नाही आहे. आणि खूप छान छान वस्तू होत्या बघा इथे काचाच्या. मला सगळ्यात जास्त बघायला गेलं तर गणपती बाप्पाची मूर्ती खूप आवडलेली होती ही, पण हिची किंमत खूप होती, बहुतेक 5000 रुपयाची हिची किंमत होती. तसं तर सर्वच वस्तू खूप छान होत्या, पण गणपती बाप्पाची मूर्ती एकदम छान होती. आपल्याला घ्यायचं जरी काही नसलं ना तरी बघण्याची खूप इच्छा असते बघा, म्हणून सगळं फिरत फिरत बघून घेत होतो. एव्हलिन हात लावत होता तर मी त्याला सांगितलं नको टच करू म्हणून. खूप छान वस्तू होत्या बघा.
आणि नंतर मी एक कप घेतला. आता फिरून वगैरे सगळं झालं होतं. आता निघायचं होतं फक्त घरी जाण्यासाठी, कारण वेळही भरपूर झालेला होता. जवळपास 10 वाजले होते बघा. खूप लेट झालं होतं आम्हाला. आणि एवलिनसुद्धा आता चिडचिड करत होता, कारण आम्ही घरून लवकरच निघालो होतो 5 वाजता. एव्हलिनला इथे पाहिजे होती बघा छोटी एकदम लहान साईजमध्ये कार आणि इथे काही लहान साईजमध्ये कार नव्हती, त्यामुळे तो खूप चिडचिड करत होता. आणि बघू मग समोर म्हटलं एखाद्या शॉपमध्ये घ्या. तसा तो कधी हट्ट करत नाही बघा, पण एखादी वस्तू जर मागितली ना त्यानंतर ती मग त्याला द्यावंच लागते. लहान मुलं सगळी सारखीच असतात, जे पाहिजे त्यांना ते पाहिजेच. तसं एव्हलिन खूप समजूतदार आहे माझा. आणि भरपूर दिवसापासून आम्ही मूवी बघायला गेलो नव्हतो. सांगायचं झालं तर 1.5 वर्ष आधी गेलो होतो बघा, माझा भाऊ आला होता तेव्हा, तेव्हापासून गेलो नव्हतो. तर आता एव्हलिनला नेक्स्ट मंथमध्ये 3 वर्ष होतील, म्हणजे जवळपास 1.5 वर्षाला आम्ही गेलो नव्हतो. त्यावेळेस तेवढा रिस्पॉन्स नव्हता एव्हलिनचा, पण यावेळेस खूप छान होता. घरी यायला निघालो आणि बघतो तर काय रस्ता तर एक मॉल लागलेला होता, कॉटन मॉल होता, जे की तिथे 160पासून कपड्यांची सुरुवात होती. चला तर म्हटलं मग सेल म्हटल्याच्यानंतर आपण तर सोडणारच नाही, म्हणून मग बघायला गेलो कपडे वगैरे. 160पासून होते बघा सुरुवात इथे. नंतर एव्हलिनसाठी बघितले, पण एवढी क्वालिटी काही छान नाही आहे, नव्हती, त्याच्यामुळे मग कपडे वगैरे काही घेतले नाही. एव्हलिनसाठी सॉक्स वगैरे घेतले, पॅन्ट वगैरे बघितलं होतं, पण डेली यूजसाठी पण त्या काही एवढं ठीक वाटलं नाही. आणि मुलींचे ड्रेस बघा किती छान छान होते इथे. आणि नंतर मग.